नमस्कार, मी जयश्री देशकुलकर्णी. शब्दांच्या पाऊलवाटा अंतर्गत मी आज माझ्या एका स्वरचित कथेचे अभिवाचन करीत आहे. कथेचे नाव आहे निरोप. गजाननरावांचा आज ऑफिसचा शेवटचा दिवस होता. त्यांच्या निरोप समारंभाची ऑफिसमध्ये जय्यत तयारी झाली होती. एकतर ते सगळ्या स्टाफचे लाडके साहेब होते आणि दुसरे म्हणजे आयुष्यातील महत्त्वाची वळणं नेहमीच त्यांनी सोहळा करून साजरी केलेली होती. ऑफिसमध्ये त्यांचा कामाच्या बाबतीतला प्रामाणिकपणा, शिस्त, कामाचा असलेला उरका हा लोकांच्या समोर एक आदर्श होता. नेहमी ऑफिसमध्ये वेळेच्या आधी येणार. त्यामुळे शिपाई सगळ्यात आधी त्यांची केबिन झाडून पुसून ठेवत असे. त्याच्या हातून तसे घडले जरी नाही तरी गजाननराव कधी आरडाओरडा करत नसत. शांतपणे स्वतःच डस्टर घेऊन आपलं टेबल पुसणार, गणपतीच्या तसबिरीला फूल वाहणार आणि कामाला सुरुवात करणार. त्यांच्याबद्दल स्टाफमध्ये आदरयुक्त भीती होती. तर एकीकडे ऑफिसमधल्या प्रत्येक कर्मचाऱ्याचे वाढदिवस ते स्वतः केक आणून लंच टाईममध्ये अगदी खेळीमेळीच्या वातावरणात साजरे करायचे. त्यांना असा प्रत्येक गोष्टीचा सोहळा करायला आवडत असे. असं ऑफिसमध्ये खेळीमेळीने वागणारं हे व्यक्तित्व आज सेवानिवृत्त होणार होतं. त्यामुळे इतरांना वाईट वाटत होतं. पण गजाननराव स्वतः खूप आनंदात होते. निरोप समारंभ सुरू झाला. प्रत्येकाने त्यांच्याबद्दल चांगलेच उद्गार काढले. खूप जण आपल्या पाणावलेल्या डोळ्यांच्या कडा पुसत होते. तेव्हा गजाननराव बोलायला उठले आणि त्यांनी प्रत्येक सहकाऱ्यांच्या सहकार्याबद्दल कृतज्ञता व्यक्त केली. शेवटी म्हणाले, तुम्ही लोक हे डोळ्यातून पाणी काढून टाका बरं, मला अजिबात आवडत नाही. प्रत्येक निरोप समारंभ हा कधीच शेवट नसतो. एका वळणावरून दुसऱ्या वळणावर सुरू होणारी सुरुवात असते. एका नव्या गोष्टीचा शुभारंभ असतो. तेव्हा त्याचा सोहळा साजरा करायला मला आवडतो. आज मी हे टेबल, माझी केबिन सोडेन तर उद्या त्या जागी नव्या ऑफिसरची सुरुवात होईल.
मी पण एका नवीन वळणाच्या प्रवासाला सुरुवात करणार आहे. त्याचे नियोजन मी केले आहे. माझ्या एका मुक्त आयुष्याची सुरुवात होईल. ऑफिसमध्ये काम करताना मला चिकटलेली सगळी लेब लेबले निघून जात आहेत आणि निरामय आयुष्य सुरू होत आहे. मी खूप आनंदी आहे. त्यामुळे मला आनंदाने निरोप द्या. निरोप घेत एक एक आसक्तीतून मुक्त व्हायचं असतं. त्याचे विचार सगळ्यांच्यापर्यंत पोचलेच असे नाही, पण सगळ्यांनी टाळ्या वाजवून प्रतिसाद दिला. शाल नारळ घेऊन ते आनंदाने ऑफिसमधून बाहेर पडले. गजाननरावांच्या स्वागताची घरीसुद्धा तयारी चालू होती. त्यांच्या दोन्ही मुली मनाली आणि सोनाली सहकुटुंब माहेरी आल्या होत्या. घराबाहेरचा परिसर रांगोळीने नटला होता. नेहमीची साधी रांगोळी, फुलांची रांगोळी, त्यावर मंद तेवत असणाऱ्या पणत्या, घरच्या जिन्यावरील पायरीवरसुद्धा फुलांच्या रांगोळ्या सजल्या होत्या. दिवाळी ह्यापेक्षा वेगळी नसते हो, हे घरातील सजावट पाहून जाणवत होते. गजाननरावांची धाकटी मुलगी सोनाली ही कवयित्री. तिने घरात ठिकठिकाणी स्वरचित चाळो चारोळ्यांच्या चिठ्ठ्या भिंतीवर लटकवल्या होत्या. घरात रुचकर अन्नाचा स्वाद दरवळत होता. गजाननराव घरी आल्यावर त्यांनी त्यांची पत्नी मानसीताई यांनी त्यांचे औक्षण करून त्यांना घरात घेतले. घरी हजर असलेल्या अकरा पौराहित्य करणाऱ्या स्त्रियांनी शांतिपाठ म्हटला. घर छान आनंदाने आणि पवित्र वातावरणाने फुलून गेले होते. सोहळा साजरा करण्याची आवड असलेले गजाननराव खूप खुश होते. गजाननराव आणि मानसीताई यांची जोडी अगदी मेड फॉर इच अदर अशी होती. संसारातल्या प्रत्येक निर्णयाबाबत दोघांच्यामध्ये एकमत असायचं. लग्न झाल्यापासून त्यांच्यातलं हे प्रेम परिपक्व होत गेलं. उथळ नव्हतं. हल्ली प्रेम म्हणजे एक आकर्षण झालं आहे. दिलेल्या भेटवस्तूंच्या हिशोबावर प्रेमाची उंची ठरते. मानसीताई त्यांच्या वडिलांकडून कडून वेदाध्ययन शिकल्या होत्या. लग्नाच्या विधीचे अर्थ समजून घेऊन संसारात सप्तपदीच्या त्या मान राखत होत्या.
गजाननरावांनीसुद्धा कमीपणा न मानता बायकोकडून आपले धार्मिक सण, परंपरा त्यांचे महत्त्व समजून घेतले. त्यांनी केलेल्या वेदाध्ययनाचा त्यांना आदर होता. त्यामुळे मुलींच्या मनातसुद्धा दोघांनी त्याचं बीज रुजवलं होतं. मुली पण सुसंस्कारी होत्या. दोघी इंजिनियर होऊन मोठ्या हुद्द्यावर काम करत होत्या, पण आपल्या धर्माचे संस्कार जपत होत्या. असं हे एक आदर्श कुटुंब होतं. दोघींना लग्नानंतरनं सासरी जाताना गजाननरावांनी डोळ्यात पाणी आणू दिलं नाही. हसत सासरी जायचं हे त्यांच्या मनावर बिंबवलं होतं. आयुष्याचं एक नवं वळण सुरू होत आहे. नव्या वळणावर मार्गस्थ होताना मागे वळून त्यात अडकायचं नाही. त्याच्या पाऊलखुणा आपण विसरू शकत नाही हे बरोबर आहे, पण त्याची आसक्ती पुसून टाकता आली पाहिजे. म्हणजे प्रत्येक निरोप समारंभ हसत स्वीकारता येईल. मानसीताईंनासुद्धा गजाननरावांनी त्यांच्या इन्शुरन्स कंपनीमधून लवकर व्ही आर एस घ्यायला लावली होती. त्याला कारण पण तसेच घडले. एक दिवस त्या म्हणाल्या, मला आता ऑफिसला जायचा कंटाळा आला आहे. माझं मन रमत नाही हो ऑफिसात. मी वेदाध्ययन शिकले आहे, तर तीच परंपरा पुढे नेण्यासाठी मी स्त्रियांच्यासाठी वर्ग सुरू करावे म्हणते. लगेच गजाननरावांनी दुसऱ्या दिवशीच मानसीताईंना नोकरीचा राजीनामा लिहून द्यायला लावला आणि त्यानंतरनं घरीच मानसीताईंनी वर्ग सुरू केले. सुरुवातीला आठ दहा बायका येत होत्या. त्यांची संस्कृत उच्चार फोड करून शिकवण्याची हातोटी, नाममात्र फी यामुळे बायकांची संख्या वाढत वाढत शंभराच्या घरात गेली. आठवड्यातून पाच दिवस वर्ग सुरू असायचे. सगळ्या बायका त्यांच्या शिकवण्यावर खुश असायच्या. आपलं घर, नोकरी सांभाळत वर्गाला न चुकता यायच्या. मानसीताई हौसेने नवरात्राचं, चैत्रा गौरी गौरीचं हळदी कुंकू करायच्या. गजाननरावसुद्धा त्यांच्या आयोजनासाठी त्यांना अगदी हिरिरीने मदत करायचे. रांगोळ्या, अत्तर, गुलाब, गजरे, त्याचबरोबर स्वादिष्ट अल्पोपहार असा असायचा. वर्गासाठी घेतली जाणारी नाममात्र फी ही सगळी त्या सोहळ्यातच खर्च व्हायची. आपल्या गरजेपुरते आपल्याला देवाने भरपूर दिले आहे असे म्हणत मानसीताईंनी फीची आसक्ती ठेवली नव्हती. फक्त आपल्या वेद पुरा पुराणांची परंपरा पुढे जात राहिली पाहिजे हा मुख्य हेतू त्यांच्या मनात होता. बायकांचं आपल्या धर्माचे संस्कार पुढच्या पिढीत जास्त खोलवर रुजू शकतात ह्यावर त्यांचा विश्वास होता. म्हणून खास स्त्रियांच्यासाठी त्या वर्ग घेत होत्या.
गीता समजून घेतलेल्या ताई ती नेहमीच आचरणात आणायच्या. त्यामुळे देवाणघेवाण हिशोब चुकता करत राहायच्या. केव्हा कुठं कुठे थांबलं पाहिजे ह्याचं भान त्या दोघा उभयतांना होतं. उगीच पुढे धावायच्या शर्यतीत गजाननराव आणि मानसीताई कधीच अडकले नाही. म्हणूनच त्यांच्या आसपासच्या वर्तुळात त्या दोघांच्याबद्दल सर्वांना आदर होता. वर्गाला येणाऱ्या प्रत्येक बायका मानसीताईंच्या बरोबर गजाननरावांना भेटून त्यांचे आशीर्वाद घेऊन जायच्या. वयाच्या सत्तरीनंतर मानसीताईंनी आपले वर्ग बंद केले आणि निवृत्ती स्वीकारली. सर्व बाबतीतली आपली आसक्ती कमी केली. दोघांचे शांत सहजीवन सुरू झाले. त्याआधी कायम बायकोला प्रोत्साहन देणाऱ्या गजाननरावांनी त्यांचा निवृत्ती सोहळा मोठ्या दिमाखात साजरा केला. त्यांच्या वेदाध्ययन वर्गाची एक सुंदर स्मरणिका काढली. गजाननरावांनी नव्वदी पार केली. त्यानंतर वयपरत्वे गात्रे शिथिल होत चालली होती. वयाची ब्याण्णव वर्षे झाली. त्यांच्या शेवटच्या दिवसात त्यांनी मानसीताईंना सांगितले, आता माझी शेवटच्या पुढच्या प्रवासाची तयारी झाली आहे. मी आनंदात आहे गं. सर्व काही मला मिळालेलं आहे. तेव्हा मला आनंदाने निरोप द्या. मी तृप्त आहे. गजाननरावांना प्रत्येक निरोपाचा सोहळा आवडायचा, म्हणून मानसीताईंनी त्यांचा शेवटचा निरोप सोहळा करूनच त्यांना दिला. धन्यवाद. माझं हे चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.